विवाह बिकट परिस्थिती, पालकांनी मुलांचे विवाह रजिस्टर करावे, सामाजिक कार्यकर्त्या वैशाली दिनेश बडगुजर यांचे आवाहन. धुळे शहरात चामुंडा माता ज्योत यात्रेचे भव्य स्वागत करण्यात आले, ज्या संपूर्ण बडगुजर समाज यात सहभागी झाले होते. यावेळेस उद्योजिका वैशाली दिनेश बडगुजर हे देखील या ठिकाणी सहभागी झाले होते. तर धुळे शहरात चामुंडा माता ज्योत यात्रेचे भव्य असे स्वागत करण्यात आले. यावेळेस सर्व बडगुजर समाज मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. तर या ज्योत यात्रेत सामाजिक कार्यकर्त्या सौ वैशाली दिनेश बडगुजर या देखील सहभागी झाल्या होत्या. तर यावेळेस त्यांनी चामुंडा मातेला नतमस्तक होत या ठिकाणी समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून समाज हिताचे मनोगत त्यांनी या ठिकाणी व्यक्त केले. तर यावेळी सामाजिक कार्यकर्त्या सौ वैशाली दिनेश बडगुजर यांनी यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी बडगुजर समाजाचे कुलदैवत माता चामुंडा यांच्या समक्ष या ठिकाणी बडगुजर समाजास आवाहन केले, ज्यात प्रामुख्याने बडगुजर समाजात तरुण मुला मुलींना त्यांच्या पालकांना त्यांनी प्रार्थना केली. समाजात विवाह ही बिकट परिस्थिती झाली असून बडगुजर समाजाच्या उन्नतीसाठी विवाह कार्यात वायफळ खर्च न करता, इतरत्र खर्च न करता मुला मुलींच्या विवाहित भावी आयुष्यासाठी आनंदी व आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सक्षम होण्यासाठी बँकेत एफ डी म्हणून दोघांच्या नावाने ठेवण्यात यावे. ठेवण्याचे नवीन संकल्प परंपरा चालू केली तर आई चामुंडा मातेला नवरात्र ज्योत निमित्त प्रसन्न केल्यासारखे होईल, असे देखील त्यांनी सांगितले. तर बडगुजर समाजाला रजिस्टर पद्धतीने विवाह करण्याचे आवाहन केले आहे. हा.
रेश्मा घालून
रेशमा उडाणेकर.
माता भगवती चरणी वंदन करुणे मी वैशाली दिनेश बडगुजर. आज रोजी माता भगवती आमची कुलदेवता तसेच माझ्या बडगुजर समाजाची कुलदेवता माता चामुंडा समक्ष मी बडगुजर समाजाचे तरुण मुला व मुलींना त्यांच्या पालकांना प्रार्थना करते की आज समाजात विवाह ही बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. बडगुजर समाजाच्या उन्नतीसाठी विवाह कार्यात वायफळ खर्च न करता मुला व मुलींच्या विवाहात भावी आयुष्य आनंदी व आर्थिक दृष्ट्या सक्षम होण्यासाठी बँकेत एफ डी म्हणून दोघांच्या नावाने ठेवण्याचे नवीन संकल्प परंपरा चालू केली तर आई चामुंडा माता नवरात्रात ज्योत निमित्त आपण प्रसन्न केल्यासारखे होईल. तसेच माझे बडगुजर समाजाला मी विनंती करते, तसेच सनातनी समाजांना बांधवांना विनंती करते.